Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील समनापूर या ठिकाणी साठवून ठेवलेली वाळू डंपरमध्ये भरून घेऊन जात असताना रायतेवाडी शिवारातील तनपूरवाडी रस्त्यावर आमदार अमोल खताळ यांनी स्वतः रात्री पावणे बाराच्या सुमारास तीन ब्रास वाळू भरलेला डंपर पकडून पोलिसांच्या हवाली केलाय. या प्रकरणी शहर पोलिसांनी दोघा वाळू तस्करांसह एका डंपर चालकावर गुन्हा दाखल केलाय. आमदार अमोल खताळ हे रायतेवाडी या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना तनपूरवाडी रस्त्यावरून वाळूनं भरलेला डंपर येताना दिसला. त्याच क्षणी आमदार खताळ यांनी आपलं वाहन थांबवत ते खाली उतरले आणि त्या डंपर चालकाकडे विचारपूस करत चांगलंच त्याला धारेवर धरलं. तर डंपर चालकानं उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यानंतर स्वतः आमदार अमोल खताळ यांनी ही माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांना दिली, तर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे आदेशही दिले. त्यानुसार महसूल आणि पोलीस पथक घटनास्थळी पोहोचलं. पथकानं वाळूनं भरलेला दहा लाख रुपये किमतीचा डंपर आणि पंधरा हजार रुपये किमतीची तीन ब्रास वाळू असा एकूण दहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी शहर पोलिसांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी यांच्या फिर्यादीवरून वाळू तस्करांविरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.